एंगेजमेंट अॅनिवर्सरी साजरी करण्यासाठी कंपनीत हाफ डे घेऊन दुपारी सुट्टी घेऊन दुचाकीवरून घरी जात असताना तरुणाचा अपघाती मृत्यू झालाय. ऋषिकेश विजय गायकवाड, वय वर्ष 27, राहणार गोसावी वस्ती, उरळी कांचन असं मृत्यू झालेल्या तरुणाचं नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार ऋषिकेश हा मांजरी येथील नामांकित सिरम या कंपनीत कामाला होता, तर त्याचे वडील टेल्को कंपनीत कामाला आहेत. ऋषिकेशचे 3 महिन्यापूर्वी लग्न झाले होते. कामावर तो रोज बसने ये जा करत होता. मात्र आज एंगेजमेंट अॅनिवर्सरी साजरी करण्यासाठी त्याने कंपनीतून हाफ डे घेतला. तो आज दुचाकीवरून कंपनीत आला होता. दुपारी 2:30 वाजण्याच्या सुमारास घरी जात असताना वाकडा पूल या ठिकाणी उरळी कांचनच्या बाजूने जात असताना समोर असलेल्या ट्रॅक्टरला पाठीमागून जोरात धडक दिली. यामध्ये ऋषिकेशच्या डोक्याला व अंगावर गंभीर दुखापत झाली. त्यांना लोणी काळभोर येथील हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केले. मात्र उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी सांगितले. अवघ्या 3 महिन्यापूर्वीच ऋषिकेश याचं लग्न झालं होतं. त्याच्या मृत्यूने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. त्याच्या पश्चात आई, वडील, बहीण, पत्नी असा परिवार आहे. त्याच्या अचानक जाण्याने कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय.